बंद यंत्रमाग कारखान्याच्या दरवाजाचे कडी कोयंडे उचकटून चोरट्यांनी यंत्रमागासाठी लागणारे 1,20,000 रुपये किमतीचे 40 पार्ट लंपास केले. ही घटना इचलकरंजीतील शहापूर परिसरात घडली. या प्रकरणी नितीन हराळे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. इचलकरंजीतील शहापूर इथं धनगरमाळ परिसरात नितीन हराळे यांच्या मालकीचा बिरदेव टेक्स्टाईल आणि मंगराया टेक्स्टाईल या नावानं यंत्रमाग कारखाना आहे. 18 जुलै ते 23 जुलै या कालावधीत हा कारखाना बंद होता. या दरम्यान चोरट्यांनी कारखान्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लाकडी दरवाजाचे कडी कोयंडे उचकटून यंत्रमाग कारखान्यात प्रवेश केला आणि यंत्रमागासाठी लागणारे 1,20,000 रुपये किमतीचे 40 पार्ट लंपास केले. चोरीची घटना लक्षात येताच नितीन हराळे यांनी शहापूर पोलिसात धाव घेऊन गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण केलं, मात्र श्वान परिसरातच घुटमळलं. त्यामुळे चोरट्यांनी चारचाकी वाहनातून पलायन केलं असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.